पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारने 20वा हप्ता वितरित केलाय. देशातील सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपये हस्तांतरित करण्यात आले आहे. जर लाभार्थ्यांच्या यादीत नाव असूनही तुमच्या खात्यात PM किसान योजनेची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्ही नक्की काय करायचं ते देखील जाणून घेऊयात.
pmkisan-ict@gov.in या ईमेल IDवर संपर्क करा. PM किसान योजनेच्या हेल्पलाईनवर संपर्क करा 155261 किंवा 18001155526 या टोल फ्री हेल्पलाईनवर फोन करा. 01123381092 या नंबरवरही संपर्क करू शकता. अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.in वर जा. वेबसाईटवर फार्मर्स कॉर्नर या विभागात बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, नोंदणी क्रमांक टाकून तुमची स्थिती तपासा.